आज काही तर एक एकदा पूर्ण त्यांचं जीवन उद्वस्त होतं त्यांच्या आई मुलांचा एवढा आपल्या मुलांच्या बद्दल आहे की भविष्यात काय होणार ही सर्व मुलं जी आहेत आम्हाला देखील आमच्या मुलांप्रमाणे आणि म्हणून मी पुणे आयुक्तांना एकदम कडक निर्णय घेण्याचे आणि कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे मला वाटतं पुणे मी त्यांना सांगितलं पुणे हे कोयटा गँग मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा पुणे हे आपली सांस्कृतिक शहर आहे पुण्यात मोठमोठे साहित्यिक सांस्कृतिक कधी मोठं पुणे शहर हे सुसंस्कृत सांस्कुत शहर आहे आणि अशाच शहरामध्ये आपली तरुण या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर शासन कठोर कारवाई करे फक्त पुणेच नाही तर महाराष्ट्रामध्ये दरवर शहरांमध्ये जिथे जिथे मुंबईचा ड्रोन कब्जा दिसता जवळपास चार हजार कोटीचे घरात पकडले 13700 सतराशे पण मागे देखील मी ते झाले महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ते आरुण महाराष्ट्र जिथे जिथे आपला पाटीला पाटी घेऊन आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही त्यांना पूर्णपणे त्यांचं पळ फोडून त्यांना जेल मध्ये टाकणं हॉटेल असतील दुकान असतील सगळं तोडून टाकणं मीरा रोड परिसरामध्ये अशा अनेक ड्रग पेडनरच्या वस्त्या मीरा भाईंदर परिसरात मीरा भाईंदर असू दे ठाणे असू दे मुंबई असू दे पुणे असू दे जिथं तिथं अशा प्रकारचे अड्डे असतील ते अड्डे उद्ध्वस्त करायला मी सांगितलेत आणि यामध्ये कोणी लापरवाही केली कोणी त्याच्यामध्ये कुणाला पाठीशी घेण्याचं काम केलं तर त्याला देखील